नमस्कार दोस्तानो, मी आले बघा अजमिरा फॅशन मध्ये. तर इथं लय गोड गोड साड्या आणि स्वस्त किमतीत आहे त्या. ही मेन म्हणजे बिझनेस करणाऱ्यांसाठी लय भारी ऑफर आहे.
या मॅडम, ही आमचा वेटिंग एरिया आहे आणि इकडे बघू शक
हा, वेटिंग करायचं म्हणजे जरा वेळ जरा इथं बसून वेट करायचा बघा ग्राहकांनी.
हा हा तुम्ही काहीतरी हा तुम्ही काहीतरी वेगळी लँग्वेज बोलता आहात, पंजाबी राहिले, बेंगॉली राहिले, काहीतरी बी लँग्वेज, इकडे तुम्हाला सेल्स एक्झिक्युटिव्ह भेटतंच तुमची लँग्वेजच्या.
हा
आणि तुमचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्याची व्हेरिफिकेशन इकडे होते.
हा व्हेरिफिकेशन होते आधार कार्डाची, पॅन कार्डाची इथं बघा आपल्या सगळं इथं ती समजा म्हणते ती का ना रूल नुसार आहे बघा इथं.
हा हा हा
तर इथं साड्या आहेत बघा हो काही ते आपण
हा ही बाईची सबसे फेवरेट साडी आहे, डेली वेअरची साडी.
हो का हे, आणि आपण बस्त्यासाठी पण साड्या नेऊ शकतो.
हा
आयर ही कुणाला करायचं म्हणलं लग्न बस्त्यामध्ये तर ही साड्या आपण इझी नेऊ शकतो आणि स्वस्त भेटतात साड्या.
हम्म अजून सांगू का, पंचेचाळीस रुपयाचे स्टार्टिंग आहे आणि शंभर रुपयाचे.
बघा मग पंचेचाळीस पंचेचाळीस रुपयाची स्टार्टिंग आहे. म्हणजे आपल्याला आपल्या तिकडे बघायला भेटत नाही पंचेचाळीस रुपयाला. चला निघा बाहेर म्हणते ते, इथं या साड्या घ्यायला. चला पुढं पण बघूया आपण साड्या.
तुम्हाला इकडे हा या, तुम्ही इकडे पण या. तुम्हाला आहेरासाठी साडी बघायची आहे ना, लग्नासाठी राहिले या घेणदेणसाठी राहिले, आहेरासाठी ही शंभर रुपयाला ही अशी साडी पण भेटतस तुम्हाला.
तर बघा शंभर रुपयाला बघा जवळच्या पाहुण्यांसाठी आपण हे देऊ शकतो. लांबच्यांना काय पंचेचाळीस ची तर चालतंय, पण जवळचे आपल्या मावशी आहे का काय कोणती काकी आहे त्या मामी आहेत त्यांना आपण ही देऊ शकतो साडी.
हा लग्नासाठी, आहेरासाठी.
बघा शंभर रुपयाला ही साडी आहे.
हा हा चला, हा खूप प्रकार आहे, चला.
अजून लय प्रकार आहे साड्यांचा ना. तर साड्याच नाही तर वेगळं काय काय पण भेटतंय. चला आपण बघूया काय काय आहे नेमकं या दुकानात.
हा हा या मॅडम, चला.
कारण मी तर लय लांब आली बघा इथं खास साड्या बघण्यासाठी.
हा हे बघू शकता तुम्ही, हे आमचा प्रिंटेड कॅटलॉग साडीचा. तुम्ही म्हण काहीतरी भारी मध्ये साडी पाहिजे, डेलिव्हरी मध्ये काहीतरी भारी मध्ये पाहिजे, तर अशी साडी इकडे भेटते.
तर हे बघा ही असं बॉर्डर असलेली हो काय साडी दाखवी का हो का, ही बॉर्डर असलेली लेस असलेली रेग्युलर आपण वापरू सुद्धा शकतो.
हे बघा, हा बॉर्डर असलेल्या साडी आहे इकडे. हा हा हा
कारण आमच्या इकडे महाराष्ट्रातल्या बायका रेग्युलर अशा साड्या वापरतात.
हा हा हा
सगळ्यांना वापरासाठी ही साडी चांगली आहे. हो का, ही त्यातल्या त्यात एक प्रकार.
हा हा कोणाची बाईला व्यापार सुरू करायचा आहे, छोटा कॅपिटल सुरू करायचा आहे, तर इकडे पंचवीस ते तीस हजार रुपये मध्ये व्यापार सुद्धा सुरू करू शकता तुम्ही.
हा हा आणि बिझनेस साठी मी मगाच म्हणलं बिझनेस साठी सुद्धा साड्या व्यवस्थित भेटतात ह्या. आणि आपल्याला इथून आपण स्वस्त मध्ये नेऊन तिथं आपल्या आहे ह्या दरामध्ये आपल्याला प्रॉफिट म्हणजे नफा भरपूर भेटणार आहे ह्याच्यामध्ये.
हा ही बघा, अशा टाईपची तुम्हाला पूर्ण साडी भेटतस.
हो का,
हे डिफरंट डिफरंट वेगळे वेगळे पॅटर्न, कलर, डिझाईन.
आता नवीन नवीन साड्या आलेल्या तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत.
हा हा हा
या साडीशिवाय ज्या साडीला लेस असल्याशिवाय बायका एकही साडी वापरत नाही त्या, आणि त्यांच्यासाठी ह्या साड्या भारी आहेत.
हा हा
आणि आपुट कट्टा बर का, तिथं एक सिंगल साडी भेटत नाही कट्टा.
हा
बिझनेस साठी आणि आहेरासाठी साड्या म्हणलं तर व्यवस्थित आणि स्वस्त मध्ये भेटतंय.
हा
स्वस्त मध्ये छान आणि भारी साड्या भेटते त्या.
हा हा हा
सूत बीत बघायला गेलं तर लय मस्त आणि सूत मऊ सूत आहे बघायचं.
हा चला, आम्ही चालते दुसऱ्या काउंटरवर, तुम्हाला दाखवतो नवीन प्रकाराची साड्या.
हे आमचे राहिले ना लग्नाची काहीतरी भारी मध्ये साडे पाहिजे होते.
हा मीडियम असं हे
हा, वर्क मध्ये थोडा छान छान वर्क राहते, काहीतरी बारीक बारीक वर्क मध्ये साड्या, अशी साडी आहे.
हे बघा, हे अशा साड्या आहेत त्या. ह्याला वर्क आहे बघा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारमधून साड्या आहेत त्या.
हा, ही बघू शकता तुम्ही, ही खूप छान साड्या.
ही साडी सोबतच आहे, विणलेलं नाही की ही निघून जाणार असं काय नाही.
हा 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 एकशे वीस रुपयाची स्टार्टिंग आहे या साड्याची. ही बघा, खूप छान आहे.
बघा ही वाटते का तर एकशे वीस रुपयाची साडी असं वाटतंय का? अहो सातशे आठशे रुपये दिले तर आपल्याकडे ही साडी येत नाही.
हा, अशा टाईपची वेगळे वेगळे प्रकार तुम्हाला इकडे भेटतात.
बघा किती छान साड्या आहेत ह्या.
हा, अशी
आणि कलर सुद्धा सारा ती कॉम्बिनेशन आहे बघा, समजा वेगवेगळं आहे इथं.
हा, तुम्हाला हे पूर्ण बंडल भेटतस. यामध्ये तुम्हाला चॉकलेटी कलर भेटतस, निळा कलर भेटतस, आकाशी कलर भेटतस, वेगळे वेगळे प्रकारचे कलर भेटतस तुम्हाला इकडे.
सगळं प्रकार आहे इथं, वेगवेगळे कलर आहेत ह्यात. छान आहेत बघा साड्या बिड्या.
हा, हे बघू शकता तुम्ही, कस्टमर पण छान.
बघेल तिकडं वेगवेगळ्या साड्या आहेत त्या, प्रत्येक साडी वेगवेगळी आहे बघा इथं.
हा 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 हा
बघा ही साडी तर किती मस्त आहे, ही पण आपण बघू शकतो. आपल्याला जशी पाहिजे तशी तर साडी भेटणार आहे की बाबा आपल्याला ही साडी पाहिजे आणि ती भेटत नाही असं ह्या दुकानात कधी झालंच नाही. जी साडी आपल्याला पाहिजे तीच साडी आपल्याला इथं भेटणार आहे.
आणि ही पण बघू शकतो तुम्ही. हे आजकाल नवीन फॅब्रिक्स आले ना, जिम्मीचू फॅब्रिक, ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये ही नवीन
हा ऑर्गेन्सा, ऑर्गेन्सा तर आपल्या इकडे सगळ्यांना माहिती आहे. बघा ही ऑर्गेन्सा म्हणजे ही नवीन आलेली साडी आहे आणि अंगासोबत चुपून बसते ही साडी.
चोपून पण बसते, फुगतच नाही, काय बी नाही. ही खूप छान साडी आहे. ही बघा, बारीक वर्क राहिला, छोटा छोटा वर्क आहे, धाग्याचा वर्क आहे, काहीतरी नवीन फॅब्रिक मध्ये आहे.
हो का, प्रत्येक साडी वेगवेगळी आहे.
हे बघ, हा, ही शिमर फॅब्रिक राहिला, ही जॉर्जेट फॅब्रिक आहे. हे बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारची साडी तुम्हाला इकडे भेटतेच ही काउंटरवर.
तर तुम्ही बघू शकता साड्या किती भारी आहेत. अजून बघण्यासारखं भरपूर आहे, तुम्ही असंच पुढे कंटिन्यू बघत राहा.
हा हा
हे हे साड्या कसल्या आहेत त्या?
ही वन मिनिटची साडी आहे. बघा ना की खूप छान साडी आहे, बघू शकता तुम्ही. ही याला फक्त एक मिनिट लागते वेअर करण्यासाठी. तुम्ही
म्हणजे ही आयती साडी आहे बघा, ती काय म्हणतात त्याला,
डिझायनर साडी म्हणू शकता, वन मिनिट साडी म्हणू शकता, काहीतरी नवीन फॅब्रिक रेडीमेड साडी म्हणू शकता.
हा रेडीमेड. हा रेडीमेड साडी आहे बघा ही.
हा, आणि ही बघा खूप छान पॅटर्न आहे, फक्त एक मिनिट लागते ह्या साडीला. हे बघा, इकडे तुम्हाला ब्रॉच भेटतस, ही प्रॉपर साडी अशी बनते, ही पण बघू शकता तुम्ही.
हा
आणि ही प्रॉपर ब्लाऊज आहे याला.
हा हा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत बघा ह्या.
असे टाईपचे तुम्हाला वेगळी वेगळी साडी भेटते. ही लायक्राची झाले आणि हे पण इम्पोर्टेड फॅब्रिक झालं. बघू शकता की ते खूप छान वर्क आहे, बघू शकता.
सूत सुद्धा स्मूथ आहे बघा, मऊ आहे.
हो, सो the सूट ही बघा, ब्लाऊज पण पूर्ण वर्क भेटतस मला स्वीट हार्ट गल्यामध्ये, खूप छान वाटते हे. आणि हे पण बघू शकता, हे पण बघू शकता डिफरंट.
तर छान आहेत बघा साड्या इकडं. तर जर का आपल्याला साडी आता इथून मागवायची, कसं नेणार माणसं? म्हणजे त्यांनी घ्यायला यावंच लागणार का इकडं?
हो, ऑनलाईन शॉपिंग सुद्धा अवेलेबल आहे, काही बी गरज नाही. तुम्ही मराठी बोला, गुजराती बोला, पंजाबी बोला, हिंदी बोला, तुम्हाला सगळे प्रकारचे सेल्स एक्झिक्युटिव्ह इकडे भेटतस.
तर तुम्ही ते कुरिअर न पाठवता का डिलिव्हरी, कसलं काय असतंय ते?
आम्ही कोरियरचे नाही पाठवता, आम्ही ट्रान्सपोर्टला पाठवतो.
हा
तुम्हाला प्रॉपर पन्नास ते साठ किलोचा पार्सल राहते तुम्हाला.
एक किलोवर राहतं का ते?
हा, किलोवर राहते. तुम तुम्हाला फक्त पंचवीस ते तीस हजार पाहिजे प्रॉपर बिझनेस स्टार्ट करायला. तुम्हाला तुम्हाला प्रॉपर पार्सल पण पंचवीस ते तीस हजारचं रेडी होते इकडे.
हा हा.
हे बघू शकता तुम्ही खूप सारे.
तर घरगुती सुद्धा आमच्या इकडे बायका भरपूर बिझनेस करतात आणि त्यांच्यासाठी पण खास खरंच बरं का भारी आहे, म्हणजे साड्या पण व्यवस्थित.
हो हो. आणि तुम्हाला एक अजून गोष्टी सांगू का तुम्हाला?
हा
फक्त तुम्हा तुमच्या मालाला आग लागले, काय बी होले, काय बी काहीतरी दुर्घटना झाले, ट्रक काय बी होले, तुम्हाला proper travel insurance, product insurance आमच्याकडे भेटते.
हा हा हा. तर लयच भारी आहे बरं का इथं, म्हणजे सगळं आपल्याला जरी काही नुकसान झालं म्हणजे ह्या मालाला हे तर ती त्यांच्याकडून ती काय म्हणते तसलं ते भेटतंय बघा मदत म्हणून.
हा हम्म
तर ती आपल्या भाषेत आपल्याला ती आपलं अडाणी चालू असतंय. ह्यांच्याकडे जरा ती कसलं तुमच्यात बोलता तुम्ही पंजाबी,
हा, पंजाबी पण आहे, मराठी पण आहे.
हिंदी, जास्तीत जास्त हिंदीच बोलते ती बरं का इकडं.
हा
पण आपल्याला तुम्हाला तर माहित आहे आपण गावठी लोक, आपल्याला हिंदी येत नाही, त्यामुळे ह्या ताईंना येत आहे बरं का जरा ती सांगाय, त्यांनी माहिती आपल्याला बऱ्यापैकी चांगली सांगितली.
<laughs>
आणि मराठीमधून आपल्याला जसं पाहिजे तसं इथं आपल्याला भाषा बोलणारे सुद्धा आहेत की होय बाबा असं नाही इथं आल्यानंतर ना आपल्या भाषेत बोलणार कोणीच नाही, आपल्याला साडीची माहिती कोणच देणार नाही.
हा हाव
तर भरपूर माहिती प्रत्येक साडीची ना साडीची माहिती देतात बघा हे.
हाव. अभी आता तुम्ही इकडे बघू शकता, अशा टाईपची तुम्हाला वेगळे वेगळे साड्या भेटते.
हा
ही बघू शकता, खूप छान साडी आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिकची साडी आहे ही बघा, खूप छान वाटतं ही पण. आणि ही बघू शकता तुम्हाला पूर्ण हँडवर्क आहे स्वतः. आणि हे बघा पूर्ण हाताचं काम आहे आणि नवीन फॅब्रिक पण आहे. हे बघू शकता ऑर्गेन्झाचं फॅब्रिक आहे, खूप छान वाटतं अशा टाईप.
सूत भारी आहे बरं का, म्हणजे पचकणार नाही, किती छान स्मूथ आहे बघा ही.
हो. आणि असे टाईपचे तुम्हाला डिफ वेगळे वेगळे प्रकार भेटतात साड्याचे. ही बघा.
डिझाईन पण वेगवेगळी आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं भेटणार.
हो. आणि तुम्हाला
इथं बघा आता ह्याच्यावरती कोयरा आहेत, ह्याच्यावरती लाइनिंग आहे, जशी आपल्याला पाहिजे तशी साडी भेटते.
हो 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 हो. ही तर झालं लाईट कलरची साडी आहे.
हा
तुम्हाला डार्क कलर स्वतः पाहिजे, डार्क कलर मध्ये काहीतरी नवीन पाहिजे तर अशा टाईपचे तुम्हाला कॅटलॉग पीस स्वतः भेटते. हे बघा खूप छान छान पॅटर्न आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हात लावून बघा तुम्ही.
हो का, ही साडी, ही साडी तर म्हणायलाच नको बघा, वडाचढी ना, जी साडी काढल ती त्याच्यावर चढ दिसते, जी साडी काढल त्याच्यावर चढ दिसते.
<laughs> हा
म्हणजे जेवढी साडी आपल्याला हातामध्ये येईल ती अशी कुठली असं नाही की ती आवडतच नाही, प्रत्येक साडी चढान चढ आहे.
हा.
हो का, प्रत्येक साडी चढान चढ निघते इथं.
तुम्हाला पण तुम्हाला पण माहित आहे अशी साडी बायाला खूप आवडतच अशी साडी.
बायांना नाही, आम्हाला सुद्धा अशा साड्या खूप आवडतात.
<laughs>
तर आमच्याकडे तुम्ही तर बघता सगळेजण व्हिडिओ मध्ये.
हा, आणि तुम्हाला ह्यामध्ये कलर पाहिजे, तुम्हाला पूर्ण बंडल पाहिजे, अशा टाईपचा पूर्ण कलर, पिवळा आहे, हिरवा आहे आणि चॉकलेटी स्वतः आहे, हे बघू शकता.
हो का. आणि एका कट्ट्यामध्ये साड्या किती येतात?
चार ते पाच, पाच ते सहाचा गट्टा राहते.
हा
तुम्हाला वेगळे वेगळे कलर भेटतात यामध्ये, तुम्हाला वेगळे पॅटर्न पण
हा. आणि ह्या साडीची प्राइस काय आहे?
काही काय राहते डिफ वेगळे वेगळे रेट राहते साडे साडेच्या.
हा हा
इकडे तुम्हाला पाचशे रुपयाची सुरुवात आहे पूर्ण साडीचे, हँडवर्कची साडी तुम्हाला पाचशे रुपयाचे स्टार्टिंग राहते.
हा हम्म.
तर बघा पाचशे रुपयाची स्टार्टिंग साड्या म्हणजे बघायला तुम्ही स्टार्टिंग तर तुम्ही बघितली साडीची मेन स्टार्टिंग किती आहे, पंचेचाळीस रुपये पासून. पंचेचाळीस रुपये पासून ते साड्या बघा कितीच पण आहेत इकडे पुढे पुढे साड्या बघल तशा बघूच त्याच वाटते त्या साड्या बघा.
हा हा हो, चला.
पुढे पण अजून आहे वाटतं, आपण जाऊया बघूया.
हो
म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत साड्यांचं, की असं नाही की एकातली साडी घ्या आणि जावा घरी घेऊन, असं काही नाही, प्रत्येक वेगवेगळे आहे.
हो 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 तुम्ही इकडे बघू शकता प्रॉपर कॉटनची साडी धूपकाल्यासाठी साडी पाहिजे होते ना बायाला, काकूसाठी, आजीसाठी.
हो का इकडं तर कॉटन. हा हा काकू आजी, हा आजींसाठी आपल्याकडे कसं आजी म्हातारे आजी अशा जशा साड्या घालतात का नाही तशा ह्या कॉटनच्या साड्या आहेत.
हा हो, मैत वयस्करी काहीतरी वयस्करी बाई आहे. हा हा म्हातारे माणसं राहते ना घरामध्ये, ते ही अशा टाईपची साडी आहे.
हो का, हो का हे
ही बघा, हात लावून बघा तुम्ही, पूर्ण प्युअर कॉटनची साडी आहे.
ठीक आहे, कॉटन आहे. आणि उन्हाळ्यात ना अशा कपड्यांची खूप जरूरत असते, कारण पोळत नाही ह्या कपड्यामधून.
हो हो, धूपकाल्यामध्ये काय राहते, काहीतरी लाईट वेट कपडा पाहिजे होता तर या टाईपचं कपडा आहे ही बघू शकता तुम्ही.
हा
ही प्युअर कॉटन आहे.
हा
ह्यामध्ये बी तुम कोणाला ही साडी आवडले, काहीतरी आवडले तर ह्यामध्ये पूर्ण कलरची व्हरायटी पण भेटते. ही बघू शकता तुम्ही, ही भगवा कलर आहे, हिरवा कलर आहे, लाल कलर आहे, गुलाबी कलर आहे, वेगळे वेगळे कलर भेटतात.
हा गुलाबी.
इकडे तुम्ही यामध्ये या, मी तुम्हाला दाखवतो अजून प्रकारची साडी. हे बघू शकता, काहीतरी नवीन नवीन वेगळ्या प्रकारची साडी आहे इकडे.
आणि प्रत्येक मध्ये त्यांनी दाखवलेला मगाचा वेगळाच प्रकार, हो का ही वेगळाच आहे, नंतर हे बघा ही वेगळाच आहे.
हा हा हा, वेस्करी बाईला का काहीतरी आजीबाईला.
बघा प्रत्येक प्रकार वेगवेगळा आहे तिथं साड्यांचं.
हा, ही पूर्ण नवीन प्रकारची कॉटन मध्ये राहते ना धूपकाळ्यासाठी, ही पूर्ण धूपकाळ्याला खूप छान आहे आणि लाईट वेट सुद्धा आहे.
हा
हे बघू शकता तुम्ही, काहीतरी नवीन कलर, काहीतरी नवीन वर्क मध्ये, काहीतरी छोटं छोटं.
आणि डिझाईन पण वेगळी, जसं आपल्याला पाहिजे तसं इथं भेटणार आहे.
हा हा, हे पूर्ण सेक्शन कॉटन साड्याचे आहे, तुम्ही बघू शकता.
त्याच्यामध्ये बघा पूर्ण कॉटनच्या साड्या आहेत आणि भारी आहेत, मस्त आहेत.
हो, आणि तुम्हाला कॉटन मध्ये बारीक वर्क पण पाहिजे, स्वतः थोडासा असा धाग्याचा वर्क पाहिजे तर धाग्याचा वर्क पण भेटतच, तुम्ही बघू शकता. धाग्याचा वर्क पण आहे आमच्याकडे कॉटन साडीमध्ये.
हा
हे बघू शकता, बारीक बारीक स्टोनचा पण वर्क आहे इकडे.
हा छान, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे, म्हणजे आता म्हाताऱ्या बायकाच नाही आपल्यासारख्या सुद्धा घालू शकतात हौसनी, आणि त्यांना कसं वर्क पाहिजे वर्कच्या सुद्धा साड्या भेटतात बघा इथं.
हा हा, धूपकाल्यासाठी खूप छान आहे, बघू शकता.
आणि इकडे हे इकडे बघा ते नाईटला घालतेत ना गाऊन नाईट, मुलींचा ड्रेस हो का इथं ह्याला घातलेला आहे बघा, हो का हे असं आहे इथं.
इकडे तुम्हाला हा हा हो, हे पूर्ण मी तुम्हाला दाखवतो. अशा टाईपच्या तुम्हाला प्रॉपर नाईट सूट पाहिजे तर नाईट सूट स्वतः आहे. तुम्हाला कॅप हा गाऊन पण आहे.
आणि गाऊन पण आहेत हो का हे,
अशा टाईपची तुम्हाला तुम्हाला नाईट वेअर पण पाहिजे तर नाईट वेअर पण आहे, तुम्ही बघू शकता.
हो का.
प्रॉपर नवीन नवीन कलर आहे, बघू शकता. नेक पण पॅच आहे नवीन. आणि तुम्हाला गाऊन पण पाहिजे तर गाऊन पण आहे, वेगळे वेगळे प्रकार आहे. और आम्ही तुम्हाला प्रॉपर असे पॅकेजिंग प्रोव्हाइड करतो. कोणाला बिझनेस स्टार्ट करायचा तर आम्ही प्रॉपर प्रॉडक्ट क्वालिटी पण देतो.
हा
अशा टाईपची तुम्हाला प्रॉपर बॅगेज पॅकिंग मिळते. ही बघा बाई, ही हा हा ही बघा, अशा टाईपचे पॅकिंग राहते.
हा पॅकिंग मध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला जे पाहिजे ते असतंय का?
तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचं नाईट सूट भेटते. ही बघा, ब्ल्यू कलर मध्ये, जांभळा कलर मध्ये नवीन नवीन वेगळे वेगळे कलर भेटतात एकच पॅकेट मध्ये, बघू शकता तुम्ही.
हो का हा.
अशा टाईपच्या पूर्ण नवीन प्रकाराचं तुम्हाला पॅटर्न भेटतच इकडे, तुम्ही बघू शकता.
आणि त्याच्यासोबत पॅकिंग मध्ये बॅग म्हणल्यानंतर बॅग तर आपल्या मुलासनी कामी येते, सगळ्यांनाच माहिती आहे.
हा हा अशा टाईपचे तुम्हाला नाईटीज पण पाहिजे, ते प्युअर कॉटनचे नाईटीज राहते ना, ते टाईपची नाईटी पण आहे स्वतः आमच्याकडे, हे बघू शकता.
हा.
खूप
हे तुम्ही नाही ती म्हणता, आमच्या इकडे नाही, ह्याला गाऊन म्हणतात.
गाऊन म्हणतास, नाईटी म्हणतास, काहीतरी वेगळे वेगळे नाम राहते, ही बघू शकता तुम्ही.
हा हा
अशा टाईपचे तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार पण भेटते स्वतः. आणि तुम्हाला काहीतरी नवीन फॅब्रिक पाहिजे ते पण आहे, ही बघू शकता.
हा.
काहीतरी नवीन फॅब्रिक हात लावून बघा, खूप सॉफ्ट आहे ही कापड.
आणि खूप मस्त आहे बघा. आणि ती म्हणतात का नाही, थंडीच्या दिवसात गरमाई तर ह्यातून येतेच.
हा, आमच्याकडे अशा टाईपचे फ्रॉक पण राहते रात्रीला घालायला, खूप छान आहे.
हा.
अशा टाईपचे पॅटर्न, वेगळे वेगळे पॅटर्न पण भेटतात. चला आम्ही चालते नवीन दुसऱ्या काउंटरवर, तिकडे तुम्हाला दाखवतो प्रॉपर सिल्कची साड्या. तुम्हाला पण माहित आहे, हा तुम्हाला माहित आहे,
सिल्कच्या साड्या हो. आणि आम्हाला तर सिल्कच्या साड्या भरपूर आवडतात.
महाराष्ट्रामध्ये तर खूप चालते सिल्कची साडी.
हा.
आमची पैठणी राहिले, कांजीवरम राहिले.
पैठणी हा.
हा ही बघा मॅडम, ही आमच्या महाराष्ट्राची सबसे फेवरेट काय ते ना, नवीन नऊवार पैठणी राहते ना, पैठणीमध्ये नवीन, हा खूप छान आहे.
हा हा पैठणी बघा आता पैठणी तर आता लई ती काय म्हणते ट्रेंडिंग मध्येच आहे पैठणी तर आता सगळ्यांसाठी.
हा आणि ह्याचा पदर पण बघा, पूर्ण मोराचा पदर येते ह्या साडीमध्ये, बघू शकता खूप छान आहे.
हा
आणि मीनाकारीचा पदर आहे पूर्ण, बघू शकता. आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस पण भेटते ह्या साडीमध्ये, बघू शकता खूप छान.
हा.
आणि नवीन मध्ये काही आले कॉपर मध्ये तुम्हाला पूर्ण पदर भेटते ह्याचा, बघू शकता.
तर साडी बघा ही पैठणी मधून आहे.
हा हा हा
आणि म्हणजे आपल्या जी महाराष्ट्रात वापरतो आपण ती साडी आहेत.
हा हा
आणि पैठणी ही शालू टाईप साडी आपल्याकडं बघायला गेलं तर सर्रास साड्या अशा असतात.
हा हे बघा, हे नऊवारीला पाहिजे होतं ना, काय फेरेसाठी या काहीतरी हल्दी कुमकुम साठी नऊवार पाहिजे होते ना, हा
हा हा हा हा. वट पौर्णिमा आली, पुन्हा संक्रांत आली.
संक्रांत साठी नऊवारीला काहीतरी फेरायला ही खूप छान वाटते.
हा हा.
हे बघा आमच्याकडे पूर्ण, हा हे बघा आमच्याकडे तुम्हाला पूर्ण रेडीमेड नऊवार पण सुद्धा भेटते, बघू शकता खूप छान कलर आहे आणि पिंक कलरचा कलर आहे.
आणि ही हो का काष्टा साडी आहे.
आणि बघू शकता पूर्ण पैठणीचा बॉर्डर आहे.
हा.
आणि हे बघा ह्याचा पदर पण बघा, पूर्ण भरून पदर आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतं सी.
छान आहे, म्हणजे खूप छान, म्हणजे खूप छान आहे ही साडी.
<laughs> आणि ऑर्गेन्झा, हा ऑर्गेन्झा म्हणू शकता, कांजीवरम म्हणू शकता, खूप छान वाटतं ही साडी.
आणि ही बघा ही कोणती म्हणायचं त्याला? हा
आणि बघू शकता खूप सॉफ्ट आहे, काहीतरी फुगणार नाही काय, हा पूर्ण भरलेलं आहे.
हा. आणि पूर्ण भरलेली गुलाबाच्या फुला नाही बघा, समधी गुलाबाची फुलं आहेत बघा याच्यावर.
आणि तुम्ही बघू शकता ह्याचा पदर बघा, हे मी तुम्हाला दाखवतो, हे पूर्ण बारीक डिझाईन येते पदरला, हा पूर्ण.
पदर तर बारीक डिझाईन बघा, ती मेहंदी मध्ये कशी कोरीव डिझाईन असते तशी डिझाईन आहे बघा याच्यावरती.
आणि बुट्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा भेटते, बुट्यामध्ये पूर्ण ब्लाऊज भेटते सेम कॉन्ट्रास्ट मॅचिंग मध्ये.
हा.
अशा टाईपची तुम्हाला साडी इकडे भेटतात. आणि ही बघा कांजीवरम पॅटर्न मध्ये, हे बघू शकता तुम्ही. आणि कपडा पण हात लावून बघा पूर्ण.
कपडा तर बोलायलाच विषयच नाही कपड्याचा तर.
<laughs> आणि हे बघू शकता ह्याचा पदर खूप छान आहे, हे बघू शकता. आणि काहीतरी नवीन हा गोंड्या पण आहे सुद्धा.
आणि आईतच गोंड पण आहे ह्याला पदराला.
आणि ह्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस पण भेटतच. तुम्ही बघू शकता खूप छान छान साड्या आहे. तुम्हाला अजून पाहिजे काकूसाठी, आजीसाठी या काहीतरी मैत्रिणीसाठी, काय ते ना बाईसाठी या आजीसाठी, हाव
हा हा. तर ही नऊवारी साड्या घालतात का नाही, त्याच्यामधून ही दहावारी साडी आहे बघा, एकदम स्मूथ.
हाव डेली वेअर साठी राहते ना.
आणि आपल्यासारख्या तरुण मुलीसनी धुवायला सुद्धा सोप्या जातात. आणि ती नऊवारी साड्या आवरत नाही नाही असं तसं नाही, स्मूथ साड्या आहेत आणि दहावारी साड्या आहेत त्या.
हम्म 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 हाव. आणि तुम्हाला बॉक्स पॅकिंग सुद्धा भेटते. ही बघू शकता, आम्ही प्रॉपर तुम्हाला बॉक्स पॅकिंग पण देते.
हा
बघू शकता ही प्रॉपर बॉक्स पॅकिंग आहे. आणि तुम्हाला इकडे प्रॉपर कॅटलॉग पीस पण भेटतस.
हा.
आणि कोणाला बायला पाहिजे वेगळे वेगळे, हाव हाव हे बघू शकता.
तर ही साडी सुद्धा तुम्ही बघू शकता, कलर तर किती फ्रेश आहे बघा. पाहिजे तेवढं कलर, एकही कलर नाही असं एकही साडी नाही, म्हणजे प्रत्येक कलर आहेत साड्यांमध्ये बघा.
हा मी तुम्हाला दाखवतो,
इथं इथं पण बघा, हे अजून खोलायला लागलेत मॅडम.
हे बघू शकता तुम्हाला असे टाईपची तुम्हाला पूर्ण पैठणीची कलेक्शन भेटतस. एक पीस भेटणार नाही तुम्हाला, पूर्ण असे सेट वाईज माल भेटतस. हे बघू शकता काहीतरी नवीन पैठणीमध्ये ही बघा असे टाईपचे असे तुम्हाला कलर भेटतस.
हा बघा, मोठे मोठे मोर आहेत बघा ह्याच्यावरती, जरी चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेतच, पण या साडीमध्ये सुद्धा आहेत.
हो हो तुम्हाला पूर्ण पैठणीमध्ये मोर पण भेटतस, बॉर्डरला मोर पण भेटत.
आणि कलर पण बघू शकता, ही हिरवा आहे, ही फेंट गुलाबी आहे, पुन्हा ही डार्क आहे, ही अबोली आहे.
हे बघा ही हा आवोली कलर म्हणू शकता. हो हे पूर्ण गाडा गुलाबी मध्ये ही बघू शकता, जामणा कलर मध्ये खूप छान छान कलर आहे. अशा टाईपचे तुम्हाला पूर्ण कलर क्वालिटी इकडे भेटतस.
तर साड्यांचा तुम्ही प्रकार बघितलं, किती प्रकार आहेत साड्यांचा.
हा
आणि प्रकारामध्ये एकही प्रकार असा नाहीये की ती आवडणार नाही. प्रत्येक प्रकार, पहिल्या प्रकारापासून शेवटच्या प्रकारापर्यंत प्रत्येक साडी ही आवडणारच.
हा
आणि प्रत्येक बाईला साडीमध्ये सगळं ते सौंदर्य असतं, त्यामुळे प्रत्येक बायका साड्या खरेदी करतात. आणि घरगुती तुम्हाला बिझनेस जरी करायचा असेल तर ह्या साड्या इथं सुरतमध्ये अजमिरा कलेक्शन माझे फॅशन हे तर आपल्याला सगळ्या साड्या भेटून जातील.
हांजी तुम्हाला अजून बघायचं अजून पण दाखवतो तुम्हाला.
तर अजून पण काही बघण्यासारखं आहे ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया.
हो हो हा चला.
बाय.